नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा उशिरा मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाबद्दल दहा वर्षापूर्वी पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही हे करू असं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी तेव्हा लाईन बारामतीतच येऊन घेतली होती आणि गेले दहा वर्ष सातत्याने हे आम्ही करू गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता होती आजही आहे नंबर्स कमी झालेले असले तरी आजही ते सत्तेत केंद्रात आहेत आणि राज्यातही आहेत प्रस्ताव पाठवावा दिल्लीत कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करावा आम्ही पूर्ण ताकदीने आम्ही आरक्षणाच्या बाबतीत जर त्यांनी बिल कॉम्प्रिहेन्सिव्ह आणलं तर ता आम्ही ताकदीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरकारला सहकार्य करेल मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाज या सगळ्या समाजांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्याला न्याय मिळाला राज्यात ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष होताना दिसतोय कोण जबाबदार आहे याला सरकार दुधाला भाव नाही साखरेची परिस्थिती इथेनॉलची पॉलिसी तुम्ही बघताय काय झालेलं कांद्याची परिस्थिती सोयाबीन कपास आरक्षण नीटची परीक्षा त्याच्यानंतर मुलींना शिक्षणाचा शब्द दिला होता तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं होतं सगळ्या मुलींना यावेळेस फी भरावी लागलेली आहे किती अजून मुद्दे तुम्हाला सांग अतिशय असंवेदनशील सरकार ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार घरफोडा पक्ष फोडा आईस इन्कम टॅक्स सीबीआय ईडी एवढंच करून सत्ता दोनशे आमदार आहेत त्यांचे दोनशे क्रांती घडू शकतात इच्छा असेल तर पण इच्छा शक्ती नाही ना या सरकारची मराठा समाजाचं जे आरक्षण आहे सगळे सोय हा एक शब्द आणि चोपन्न लाख जे कृतीच्या नोंदणी झालेल्या आहेत ओबीसी ती रद्द करावी अशी मुख्य मागणी आहे ओबीसी आंदोलकांची तुम्ही कसं याकडे पाहता एखा कुठलाही व्यक्ती महाराष्ट्रात जर आंदोलन करत असेल तर जर संवेदनशील सरकार असेल तर त्यांनी त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे लोकशाही चर्चेतून त्या सगळ्या मागण्याची हे सरकार जरंगेना सगळे सोयी शब्द करून असं आश्वासन देतं किती दिवस त्यासाठी बार्देश आंदोलन करतात तेच सरकार आता ओबीसी व्यासपीठावर जाऊन म्हणतो की सगळे स्वर हा शब्दच असणार नाही त्याच्या हा प्रश्न तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे हेच तर विचार आहे सरकारला जुमलेबाज अखंड जुमलाबाजी अर्थातच अर्थातच डेटा स्पिक्स फॉर एक्स्ट्रा तुमचं चॅनेलवरच दिसतंय से नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा